शुभ सकाळ मित्रांनो, आमच्या गावाकडलं. आता बघा झोपेतनं उठल्या उठल्या घर झाडायची, भांडे घासायची, पाणी तापवायचं आणि गुरांना वैरण पाणी करायचं. आता केर भरायचा, एवढा केर भरायचं. आता केर भरून तिकडं उकंड्यात फेकून यायचा. आमच्या गावाकडलं असं वातावरण आहे. आता केर भरायचा असं ह्याच्यावर असं भरायचं आणि असं इकडं फेकून द्यायचं. आणि सिटीमध्ये बी, सिटीमध्ये आमच्यासारखं नसतं, पण सिटिंग सिटीमध्ये पण असं म्हणजे असतं सकाळ सकाळ एवढं वातावरण. ते नगरपालिका येते ती झाडून लुटून काढून जाते ती. तसं आम्हाला आमच्या घरचं आम्हालाच करावं लागतंय. तिकडे गुरं ती त्यांना वैरण टाकायची ती. आता आता वैरण घेती, वैरण टाकते त्यांना सकाळ सकाळ. अशा वैरण्या घ्यायच्या असते त्या. जसं तुम्हाला सिटीतल्या लोकांशी लाज नसतं बघा आमच्यासारखं. शान घाण काढायचं, वैरण घेऊन टाकायच्या गुरांना, असं वैरण टाकायच्या. असं असतं का तुम्हाला? आम्हाला असं म्हणजे. आणि बघा आमच्या इकडलं वातावरण कसं आहे, कसं तिकडून सूर्य मावळला उजडलाय सूर्य, बघा किती भारी दिसतोय. एक नंबर वाटतं, एक नंबर वातावरण आहे आमच्या इकडं. खरंच आम्हाला लय भारी वाटतं गावाकडं बघा. आम्हाला सिटीकडे यायचं म्हणलं ना अंगावर काटा फुटतोय. बघा आमच्या घरामोरचं पटंगण, परत आमच्या गावाकडलं वातावरण बघा. असं सकाळ सकाळ गावात गाणी चालू असते ती, देवा देवाची गाणी चालू असते ती. भारी वाटतंय बघा गाणी ऐकली की देवाची, मन प्रसन्न होतंय सकाळ सकाळ असं असतं. आणि आमच्या इकडे वातावरण बघा, पण आमच्या इकडे चिखल लय बरं का, चिखल पाणी लय. असं तिकडे सिटीमध्ये कसं असतं, फरशा असते त्या रस्त्यावर, असं ते असतं, रस्ता असतो. असं आमच्या इकडे नाही बरं का, सगळी बघीन तिकडं माती चिखल असलंच आहे. आम्ही गावाकडली माणसं लय साधी भोळी असते ती बरं का, माणुसकीची असते ती, लयच भारी असते ती. आता वैरण्या ती टाकल्या त्या, भांडी पण घासली ती, घर पण झाडले. जाऊन एखादा म्हशीला एक वैरणीचं कवळ टाकती, कामच होते बघा माझा. आता चला तुम्हाला दाखवते बघा. ही पुरी बघा अशा सकाळ सकाळी लवकर उठते त्या. आज श्रावण सोमवार आहे, सोमवार तिसरा सोमवार आहे. आज लवकर शाळेत पाठवायचं पुरुषांना. आता आंघोळ्या पाणी करायचं, चहा पाणी करायचं, आंघोळ करून. अशा अशा असते त्या, उठलं की अशा असते त्या, इकडून तिकडून पळते त्या. मग आता त्यांना आंघोळ्या ती घालायच्या, शाळेत गावात नेऊन एकीला सोडायचं, एकीला बालवाडीत सोडायचं, आणि एक तिसरा आहे ती पिल्लू आहे बारकं, त्याला कुठं सोडायचं नाही ना काय नाही, ते आपल्यापाशीच असतं.
बाई अशा पुरी असते त्या. ह्यांना पटापटा आंघोळ्या घालती, आंघोळ्या घालून गावात शाळेत गाडीवर सोडायला लावती. मस्तपैकी गावात जाते त्या शाळेत. शाळेत काय काय असतं ग खायला?
भात.
अजून?
बर.
हा
वरण.
बा शाळेत काय काय असतं खायला? आता मराठी शाळेत हो का दोन गणवेश भेटले ती, एक बुटाचा जोड भेटलाय, दोन सॉक्स भेटले तर, आणि दप्तर, पुस्तके भेटले ती.
पुस्तक.
हा एवढं बसले आमच्या गावातल्या शाळेत, मराठी शाळेत. सा शाळा पण अशी साधीच असते, ती मोठी बी नाही लय बारकी बी नाही.
अगं आमच्या शाळेत दादा आलतं.
आमच्या गावाकडे हा
आमच्या शाळेत दादा आलतं.
हो तिची बारकी बहीण गावात गेलती शाळेत, तर म्हणते आमच्या शाळेत दाद्या आलतं म्हणते. म्हणजे तिला काय वाटतंय, माझ्या शाळेत माझी मी एकटीच राहावं, बहिणीने येऊन असं वाटतंय तिला. लय आगाव आहे ती. आता गावाकडलं बघा किती भारी वातावरण आहे, लय भारी वातावरण आहे. कसं वाटलं आमच्या गावाकडलं वातावरण ती कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. शुभ सकाळ.